ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाण्याचे ज्येष्ठ नेते आणि शिवसेना नेते प्रताप सरनाईक यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर डोंबिवलीत कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष केलाय. त्यांच्या यशस्वी राजकीय कार्यप्रवासाचा गौरव करत डोंबिवलीतील स्टेशन परिसरात पोस्टरबाजी करत कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्यात. प्रताप सरनाईक यांचा प्रवास हा संघर्षमय राहिलाय. डोंबिवलीत रिक्षा चालवणं, पेपर टाकणं अशा साध्या कामापासून त्यांनी ठाण्यापर्यंतचा राजकीय प्रवास सुरू केला आणि आता मंत्रिपदाचा बहुमान मिळवलाय. त्यांच्या या प्रवासावर डोंबिवलीतील सहकारी आणि कार्यकर्त्यांनी अभिमान व्यक्त केलाय. प्रताप सरनाईक यांचे यश हे सर्वसामान्य कष्टकरी वर्गाला प्रेरणा देणार आहे. त्यांच्या मेहनतीचे फळ त्यांना मंत्रिपदाच्या रूपानं मिळालंय. डोंबिवलीकरांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे असं एक कार्यकर्ते यांनी सांगितलंय. या जल्लोषामुळे डोंबिवलीत उत्साहाचं वातावरण असून प्रताप सरनाईक यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली आहे.
प्रताप सरनाईक साहेब हे एकोणीसशे एक्क्याण्णव साली एन एस यू I म्हणजे काँग्रेस प्रणित जी संघटना आहे एन एस यू आयचे ते डोंबिवली शहराचे अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यावेळी सी आर आणि यू आर म्हणजे आम्ही हे पेंढारकर कॉलेजमध्ये आम्ही निवडून आलेलो आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या म्हणजे हाताखाली म्हणजे सी आर आणि यू आर आणि त्यावेळी मी पण सी आर होतो. तर साहेब त्यावेळी N S Y N S Y नंतर ते युथ काँग्रेसला ते गेले, युथ काँग्रेसनंतर पॅरेंट बॉडीला गेले, फादर काँग्रेसला. तर त्यांचा हा प्रवास सगळा राजकारणातला डोंबिवलीतनं ठाण्यातला प्रवास, ठाण्यामध्ये ते सत्त्याण्णव साली तिकडे ते नगरसेवक झाले. मग त्याच्यानंतर ते आता चार टर्म झाले, चौथी टर्म आहे, आता आमदार होऊन साहेब मंत्री झालेले आहेत आणि मंत्री झाल्यामुळे आम्हाला डोंबिवलीकरांना त्यांचा फार म्हणजे फार मोठा अभिमान आहे.
माझा मी माझं नाव अरुण दत्त जोशी. मी आणि प्रताप आम्ही एकत्रच स्टेशनला असायचो, त्याला रिक्षा चालवायचो आणि त्याच्या अगोदर ते अगरबत्ती विकायची, स्त्रीची अगरबत्ती म्हणून ते विक- त्यानंतर ते रिक्षा लाईनमध्ये आले. रिक्षा लाईन करता करता हळूहळू त्यांचे त्यांच्या म्हणजे ह्याच्या प्रगतीत विकास भ- भरभराट होऊन ते आणि पुढे पुढे गेले. त्यानंतर ते एन एस यूचा ऑफिस काढला. त्यानंतर मग ते इलेक्शन वगैरे लढले आणि इकडनं मग ते एक सोडून ठाण्याला गेले.
तुमचा डोंबिवलीचा प्रवास रिक्षाचा हा कधीचा काळ आहे?
डोंबिवलीचा प्रवास रिक्षाचा त्यांचा चा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा रिक्षाचा प्रवास, त्यावेळी आम्ही एकत्र रिक्षा चालवायचो.
दिवसभर रिक्षा चालवायचे.
दिवस दिवसभर रिक्षा चालवायचो आणि रात्री आम्ही एकत्रच ते पिंकी एजन्सीमध्ये आमचं ऑफिस होतं, तिथे एकत्र आम्ही झोपायचो, खायचो वगैरे तिथेच राहायचो.
तुमच्याबरोबर रिक्षा चालवणारा तुमचा मित्र आज कॅबिनेट मंत्री झाला तर काय कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला त्याचा अभिमान आहे, गर्व वाटतो आहे की अजून त्यांनी वर जावं आणि अजून पुढे पुढे विका प्रगती करत राहावी अशी आमची इच्छा आहे.
साहेबांनी डोंबिवलीमध्ये खूप कष्ट घेतले आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल करून आज त्यांना जे मंत्रिपद मिळालं आहे त्याचं फळ आहे त्यांना ते. त्यांनी मेहनतीला कधी डगमगले नाही, संकटाला कधी घाबरले नाही. डोंबिवली ते ठाणे हा प्रवास त्यांनी केला आणि झपाट्याने ते पुढे वाढत गेले, प्रत्येक स्टेप ते चढत गेले, वरती पायरी चढत गेले आणि आज ते कॅबिनेट मिनिस्टर म्हणून या महाराष्ट्रात बसणार आहेत खुर्चीवर.
त्यांचा कसा प्रवास आहे डोंबिवलीचा?
त्यांनी डोंबिवलीमध्ये रिक्षा चालवली आहे, त्यांनी डोंबिवलीमध्ये अगरबत्त्या विकल्या आहेत, त्यांनी ट्रेनमध्ये काल निर्णय पेपर विकलेले आहेत, त्यांनी दिवसभर रिक्षा चालवून संध्याकाळी बुर्जीपावची गाडी स्वतः स्टेशनला चालवली आहे. एवढा सगळा त्यांनी प्रवास करता करता आज ते या मोठ्या हुद्द्यावर पोचलेले आहेत.
तुमच्याबरोबर असणारे आज मंत्री झालेले आहेत, तर त्याबद्दल तुमचा आनंद काय?
आनंद म्हणजे एकदम त्याची कधी तोंडातून कल्पना करू शकत नाही आणि तुम्हाला मी आता सांगू शकत नाही, एवढा आनंद आहे आम्हाला.
Prathamesh Waghmare, Swanand media, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.